श्रीनिवास. छत्रपती शाहू महाराज स्मृतिग्रंथ. His Highness Sir Shahu Chhatrapati Maharaja एक लोकोत्तर पुरुष. कोल्हापूर संस्थानाला स्वतंत्र अस्तित्व प्राप्त झाल्यानंतर होऊन गेलेल्या नृपतीमध्ये सर्वश्रेष्ठ नृपती म्हणून छत्रपती शाहू महाराजांना त्यांच्या प्रजेची मान्यता मिळेल यात शंका नाही. शिवाय स्थानिक दृष्टिकोनातून सुद्धा त्यांचा जीवनेतिहास एक ठेवा म्हणून जतन करण्याजोगा आहे असे निश्चितच मानले जाईल. शाहू महाराजांना प्रसिद्धीची आवड नव्हती, त्यामुळे देशात आणि विलायतेत ते इतर स्थानिकांच्या मानाने कमी परिचित होते. परंतु शाहू महाराजांइतकी धैर्यपूर्ण, सक्रिय आणि स्फूर्तिप्रद अशी कामगिरी सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात अन्य थोड्याच भारतीयांनी केलेली असेल हे मान्य करावे लागेल. सुशिक्षित, विद्वान, तत्त्वज्ञ, साधुसंत, मानवतावादी असे अनेक प्रकारचे समाजसुधारक आतापर्यंत होऊन गेलेले आहेत. परंतु कनिष्ठ थरातील आपल्या बांधवांची उन्नती करण्यासाठी जटिल सामाजिक, धार्मिक रूढीविरुद्ध प्रदीर्घ संघर्ष करण्यात ज्याने आपले ऐन उमेदीची वर्षे खर्ची घातली, अशा अन्य एकातरी संस्थानिकाचे नाव इतिहासाला ज्ञात आहे की नाही याबद्दल शंका वाटते. धन्यवाद. कोल्हापूर संस्थानचा राजा कोण होता?
मोठ्याने, मोठ्याने.
मोठ्यानं, हां. कोल्हापूर संस्थानचे राजा.
कोल्हापूर संस्थानचे राजा छत्रपती शाहू महाराज होते.
हां, व्हेरी गुड. काय वाजवा.